नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, 8 फेब्रुवारीला आहे जया एकादशी आणि या एकादशीच्या दिवशी आर्थिक लाभ मिळवण्यासाठी, आपल्या आर्थिक समस्या दूर व्हाव्या यासाठी, आपल्या घरात सुख समृद्धी येण्यासाठी काही उपाय करायला सांगितले जातात. आता सगळे उपाय तुम्हाला करायला नाही जमले त्यातला एक उपाय जरी तुम्ही केलात तरीसुद्धा तुमच्या जीवनात सकारात्मकता आल्याशिवाय राहणार नाही. पण कोणता आहे तो उपाय, कसा करायचा, कधी करायचा, चला जाणून घेऊया. जया एकादशी या जया एकादशीलाच भीष्म एकादशी असं सुद्धा म्हणतात. मित्रांनो, जया एकादशीचं व्रत महत्त्व श्रीकृष्णाने युधिष्ठिराला समजावलं होतं. या एकादशीमुळे मन आणि शरीर एकाग्र होतं आणि जया एकादशीचं व्रत करणाऱ्यांना शारीरिक आणि मानसिक व्याधीतून मुक्तता मिळते. सगळ्यात महत्त्वाचं मनशांती मिळते. या व्रताचं पालन करणाऱ्याला पापातून मुक्तता मिळते अशीही श्रद्धा आहे. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केली जाते. हे व्रत अतिशय पुण्यदायी मानलं जातं. असं म्हटलं जातं की या व्रतामुळे भूतपिशाच अशासारख्या योनीतूनही मुक्तता मिळते. आता अगदीच तुम्हाला व्रत करायला जमलं नाही तरी 3 गोष्टी अशा आहेत ज्या तुम्ही करू शकता, ज्यामुळे माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होईल. जया एकादशीचं व्रत केल्यामुळे धनसंपत्तीत वाढ होते आणि आपल्याला दैनंदिन कार्यातही यश प्राप्त होतं. तेच काम या 3 गोष्टींनी सुद्धा होणार आहे. कोणत्या आहेत त्या 3 गोष्टी? त्यात सगळ्यात पहिली गोष्ट आहे, 3 प्रकारची झाड आहेत, त्यापैकी कुठलंही एक झाड जया एकादशीला तुम्ही लावा. जया एकादशीच्या दिवशी आपल्या अंगणात गॅलरीमध्ये 3 झाडं, 3 रोपं अशी आहे जी आवर्जून लावायला हवीत. तीनही लावायला जमली नाही तर कमीत कमी एक तरी लावावं. आणि ती 3 रोपं म्हणजे तुळशीचं रोप, झेंडूच्या फुलांचे रोप आणि आवळ्याचं रोप. तुळशीचं रोप अर्थात तुमच्याकडे असणारच. ज्यांच्याकडे नसेल आणि ज्यांना ते लावायचं असेल त्यांनी ते जया एकादशीच्या दिवशी म्हणजे 8 फेब्रुवारीला लावू शकता. जया एकादशीला तुळशीचं रोप लावणं अतिशय शुभ मानलं जातं. तुळस ही विष्णुप्रिय आहे म्हणूनच तिला लक्ष्मी स्वरूप मानलं जातं. जया एकादशीला जर तुळशीचं रोप घरात लावलं तर माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होते. आता जर तुमच्याकडे तुळस आधीच लावलेली असेल तर झेंडूच्या फुलांचं रोप लावू शकता. झेंडूच्या फुलांचं झाडसुद्धा अत्यंत पवित्र मानलं गेलं आहे, म्हणूनच तर झेंडूची फुलं प्रत्येक शुभ कार्यात आपण वापरतो. धार्मिक ग्रंथानुसार आवळा वनस्पतीमध्ये सुद्धा भगवान श्रीहरी विष्णूंचा वास असतो. त्यामुळे तुम्ही जया एकादशीच्या दिवशी झेंडूचं रोपसुद्धा तुम्ही घरी लावू शकता. आता बघूया आर्थिक संकटातून मुक्तीसाठी तुम्हाला काय करायचंय. पिंपळाच्या पानांनी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करा. पिंपळाच्या पानांवर 12 संपूर्ण बदाम ठेवा आणि ते भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण करा. यानंतर हे बदाम काळ्या कपड्यात बांधून घरात कुठेतरी लपवून ठेवा. यामुळे धनसंपत्तीत वाढ होते असं म्हटलं जातं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे काहीही करायचं नसेल तर जपमाळ हातात घ्या आणि ओम जगदीश्वराय नमो नमः या मंत्राचा जप करा. 108 वेळा तरी करू शकता. अगदी काहीच करायला जमलं नाही तर जया एकादशीची पौराणिक कथा वाचा किंवा ऐका. या कथेचं महत्त्व इतकं आहे की ही कथा वाचली किंवा ऐकली तरच व्रताचं पूर्ण फळ मिळतं असं म्हटलं जातं. तिसरी आणि शेवटची गोष्ट जी तुम्हाला करायची आहे ती म्हणजे शास्त्रानुसार आपल्या क्षमतेनुसार गरीब आणि गरजू व्यक्तींना दान करा. विशेषतः पिवळ्या रंगाचे कपडे, अन्न, पिवळ्या रंगाच्या जीवनावश्यक वस्तू गरिबांना दान द्या. यामुळे सुद्धा माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होते. एकादशीच्या दिवशी घरामध्ये किंवा घराच्या छतावर पिवळा ध्वज लावणं सुद्धा शुभ मानलं जातं. तुम्हाला हे सगळं करणं नाही जमलं तरी यातील एखादी गोष्ट जरी जमली तरीसुद्धा माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर नक्की होईल. जे कराल त्यावर श्रद्धा मात्र हवी. भगवान श्रीकृष्णांनी धर्मवीर युधिष्ठिराला सांगितलं की एकदा इंद्राच्या सभेत उत्सव चालू होता. उत्सवात देवगण, संत, दिव्यपुरुष सर्व उपस्थित होते. त्यावेळी गंधर्व गाणी म्हणत होते आणि गंधर्व कन्या नृत्य करीत होत्या. ह्याच गंधर्वांमध्ये मल्ल्या नावाचा एक गंधर्वही होता, जो अतिशय सुरेल गात होता. त्याचा स्वर जितका मधुर होता तितकाच सुंदर त्याचं रूप होतं. दुसरीकडे गंधर्व मुलींमध्ये पुष्पवती नावाची एक सुंदर नर्तिका होती. ही पुष्पवती मल्यवान गंधर्वावर मोहित झाली आणि त्याच्याकडे पाहून नृत्य करू लागली. त्याला स्वतःकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करू लागली. पुष्पवतीचं सौंदर्य पाहून मल्यवान देखील मोहित झाला. ते एकमेकांमध्ये इतके हरवले की त्यांना सभेचाही विसर पडला. त्यांचं भान हरपलं आणि परिणामस्वरूप ते दोघेही ताल आणि लयीपासून भरकटले. ते सादर करत असलेल्या त्यांच्या कलेवरून त्यांचं लक्ष विचलित झालं. देवराज इंद्र त्यांच्या या कृत्याने संतापला. देवराज इंद्राने त्यांना शाप दिला की तुम्ही स्वर्गापासून वंचित व्हाल आणि मृत्यूलोकात पिशाच्यासारखं जीवन जगाल. शापाच्या प्रभावाने ते दोघेही पिशाच योनीत गेले आणि तिथे त्रास भोगू लागले. पिशाच योनीतील जीवन वेदनादायक होते. दोघंही खूप दुःखी होते. एकेकाळी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीचा दिवस होता. दिवसभरात दोघांनी एकदाच फळं खाल्ली होती. त्या दोघांनाही स्वतःच्या कृत्याचा पश्चाताप होत होता. रात्री देवाची प्रार्थना करत दोघांनाही आपल्या कृत्याची क्षमा मागितली. त्यानंतर थंडीमुळे सकाळपर्यंत दोघांचाही मृत्यू झाला.
नकळत पण त्यांनी एकादशीचं व्रत केलं. त्याच एकादशीच्या प्रभावाने ते दोघेही प्रेतयोनीतून मुक्त होऊन आले आणि पुन्हा स्वर्गात आले. जया एकादशीचं हे व्रत पुण्यकारक आहे. ह्या व्रत करणाऱ्यांना भूत पिशाच या योनीत जाण्याची भीती राहत नाही. मग हे व्रत कसं करावं? ह्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केली जाते. हे व्रत करणाऱ्याने उपवासाच्या एक दिवस आधी सात्विक अन्न घ्यावे. व्रत संयम ठेवून ब्रह्मचर्य पाळावे. एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून दूध, दीप, फळ इत्यादी अर्पण करून भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करावी. रात्री जागरण करून श्रीहरी नामाचा जप करावा. द्वादशीच्या दिवशी एका गरजू व्यक्तीला अन्नदान करून व्रत सोडावं. यामुळे मोठ्या पुण्याची प्राप्ती होते. धन्यवाद.